नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. माझा मित्र आणि मी मुलींना पळवून आणायचो आणि त्यांना कोट्यावर विकायचो आणि अर्धे पैसे वाटून घ्यायचो. आज सगळा दिवस दवाखान्यात घालवला. संध्याकाळी घरी पोचल्यावर कळलं माझी मुलगी कॉलेजमधून घरी परतली नाही. मला खूप काळजी वाटत होती. आठ वाजता एका मित्राचा फोन आला की आज सोन्याचं अंड देणारी कोंबडी सापडली आहे, एक लाख रुपये मिळाले. आणि त्याच वेळी त्याने फोनवर एक फोटो पाठवला. ते पाहून मी रडलो, कारण तो फोटो माझ्या मी करी करी कॅरिडॉरमध्ये माझ्या पत्नीसोबत बसलो होतो. मी तिच्या जीव जीवनासाठी प्रार्थना करत होतो. माझी पत्नी गेल्या काही वर्षांपासून खूप आजारी होती. तिला कॅन्सर झाला होता आणि ती फक्त जगण्यासाठी लढत होती. तरी अचानक तिची प्रकृती बिघडली आणि मी तिला रुग्णालयात आणले. तिला तपासण्यासाठी डॉक्टर आणि मी प्रार्थना करत होतो की माझ्या पत्नीला काही होऊ नये. माझी पत्नी आणि माझी मुलगी माझ्यासाठी सर्वस्व होते. या दोघांसाठी मी कोणत्याही थराला जाईन. मी माझ्या बायकोसाठी योग्य आणि अयोग्य हा फरक देखील विसरलो होतो. त्यावर उपचार करण्यासाठी मी प्रत्येक चुकीचा प्रयत्न केला. प्रेम अशी गोष्ट होती ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. मी पण माझी बायको बरी हो आणि कॅन्सर सारख्या आजारातून तिचे आयुष्य जिंकावे अशी प्रार्थना करत होतो. माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी मोठ्या त्रासात बोललो. नंतर जेव्हा माझा फोन वाजायला लागला तेव्हा मी तीच प्रार्थना पुन्हा करत होतो. फोन पाहिला तर तो माझा मित्र दानिशचा होता. मी पटकन फोन उचलला. आज तो एकटाच कामावर निघाला हे मला माहिती होतं. त्याला समस्या असू शकते म्हणून मी पटकन फोन केला. पण विचारल्यावर दानिश म्हणाला, आज का आला नाही? एकट्या मुलीवर नियंत्रण ठेवणे खूप कठीण झाले असते. मी त्याला सांगितले की मी रुग्णालयात आहे, माझ्या पत्नीची तब्येत ठीक नाही. हे ऐकून तो म्हणाला की तू एकटा नाजूक पक्षी मारू शकणार नाही, तुला पैशांची गरज लागेल. जर काही असेल तर मी तुला संध्याकाळपर्यंत पैसे पाठवीन. मी दानिशला म्हणालो, मला एक सुंदर मुलगी शोधण्याची गरज आहे, जेणेकरून मला माझ्या पत्नीच्या उपचारासाठी पैसे हवे आहेत. माझा मित्र म्हणाला की काळजी करू नकोस, मी स्वतः सर्व काळजी घेईन आणि तुला संध्याकाळपर्यंत पैसे मिळतील. हे ऐकून माझे समाधान झाले. मी फोन ठेवला. दानिश माझा अनेक वर्षांचा मित्र होता. आम्ही दोघांनी एकत्र काम केले, पण आमची मैत्री घराबाहेर होती. कधीही एकमेकांच्या घरात पाऊल ठेवले नाही किंवा एकमेकांचे कुटुंब पाहिले नाही. आमचे काम असे होते की आम्ही बाहेर हॉटेलमध्ये भेटायचो आणि तिथे बोलायचो किंवा फोनवर बोलायचो. आता त्याच्याशी बोलून पैशांची व्यवस्था होईल याचे समाधान झाले. मी बेंचवर डोकं ठेवून डोळे मिटले. जवळपास वीस वर्षापूर्वी माझे लग्न नीलमशी झाले होते. आम्हा दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते आणि या प्रेमामुळे आम्ही घरातून पळून जाऊन लग्न केले. माझ्या घरच्यांनी नीलमला स्वीकारलं नाही, नीलमच्या घरच्यांनी मला स्वीकारलं नाही आणि नवीन शहरात आल्यानंतर आम्ही आमच्या नव्या जगात स्थायिक झालो. मी फार शिकलेला नव्हतो. मला खूप चांगली नोकरी मिळू शकली नाही आणि मला मिळालेली नोकरी टिकून राहणे शक्य नव्हते.
नीलमचे माझ्यावर इतके प्रेम होते की तिने कधीही माझ्याकडे परिस्थितीबद्दल तक्रार केली नाही. भाकरीसोबत मीठ मसाला खाऊन ती माझ्यासोबत खूप आनंदी होती. पण लग्नाच्या दोन वर्षानंतरच देवाने रीमाला आमच्या मांडीत बसवले. रीमाचा जन्म झाल्यावर तिच्या गरजा आणि इच्छा वाढल्या. खूप शोधूनही दुसरी नोकरी न मिळाल्याने दुसरी नोकरी करावी असा विचार करून मला शहाणपण सुचले आणि मग मला त्यात सहभागी करून घेतले. मी त्याला कॉफीवर भेटलो, जिथे मी वेदनेने बसलो होतो. अश्रू वाहत होते. तो स्वतः माझ्याकडे आला. त्यानंतर माझे दुःख ऐकून त्यांनी मला त्यांच्या कामात सहभागी होण्याचे आमंत्रण दिले. काम ऐकल्यावर मी आधी मनाई केली. मी गरीब आहे आणि प्रतिष्ठित कुटुंबातील होतो. पण नंतर काही दिवसांनी मला जाणवले की रीमा आणि नीलम यांच्यासाठी मला काहीतरी करावे लागेल आणि त्यावेळी मी दानेशशी हात मिळवणी केली होती. मी आता दानेश काम करू लागलो. प्रसार करणे खूप सोपे होते, फार कठीण काही नाही. आठवड्यातून एकदा दानेश आणि मी एका सुंदर मुलीला पकडायचो. आमचा संपूर्ण आठवडा किंवा महिना अगदी सहज उडून जायचा. कधी कधी नीलम मला विचारायची की अचानक तू असा काय करतोस की तिला सांगितले की माझ्याकडे अर्धवेळ नोकरी देखील आहे आणि या अतिरिक्त खर्च करतो. नीलम खूप सभ्य मुलगी होती. जर मी तिला माझ्या कामाबद्दल सांगितले असते तर तिने मला कधीच स्वीकारले नसते आणि म्हणून मी तिला या कामाबद्दल सांगितले नाही. त्यामुळे मी दानेशसह जगाच्या नजरेपासून लपून हा काळा धंदा सुरू केला. मात्र नीलम मला अनेकदा चुकीचा मार्ग स्वीकारू नकोस असे सांगते. कदाचित इतके पैसे पाहून तिला माझ्यावर संशय आला असेल किंवा कदाचित ती माझ्यासारखीच असेल. मी तिला वचन दिले की मी तिला किंवा माझ्या मुलीला कधीही दुखावू देणार नाही आणि म्हणून आम्ही आयुष्याची वीस वर्षे एकत्र घालवली. आमची मुलगी अठरा वर्षाची झाली होती. मी कॉ ती कॉलेजमध्ये शिकली. अर्थात ती तिच्या आईसारखी सुंदर होती. मी तिच्यावर प्रेम केले. ती तरुण होताच आम्हाला लग्नाची काळजी वाटत होती. पण पाच वर्षांपूर्वी आम्हाला कळले की नीलमला कॅन्सर आहे आणि तेव्हापासून सर्व पैसे नीलमच्या उपचारावर जात होते. म्हणून मी रीमाच्या लग्नाचा बेत तुर्तास पुढे ढकलला होता. असो, रीमानंतर आम्हाला मुले झाली नाहीत आणि नीलमला त्यावेळी रीमाची गरज होती. तीन वर्षे तिची केमोथेरपी चालू होती आणि तीन वर्षातच नीलम पूर्णपणे अंथरुणावर पडली. तिच्या फक्त हाडांची रचना होती. कधी कधी तिच्यात उभं राहण्याची हिंमतही होत नव्हती. तीन वर्षांनी ती व्हीलचेअरवर बसली होती. तिचा कॅन्सर काही काळ बरा झाला, पण नंतर तिला नवीन कॅन्सर झाला आणि आता मी तिच्यावर पुन्हा उपचार घेत आहे. मात्र आम्ही रीमाचे शिक्षण थांबवले नव्हते आणि ती कॉलेजला जात होती. मग ती परत आली की आई आणि घर सांभाळायची. माझ्या पत्नीने तिला खूप चांगले संस्कार दिले होते आणि ती खूप चांगली आणि आज्ञाधारक मुलगी होती. आणि मला माझ्या मुलीचा खूप अभिमान आहे, जी केवळ तिच्या अभ्यासातच नाही तर घरातही खूप चांगली होती. पण मला काय माहिती ती होत होतं की माझी पापे माझ्यासमोर येतील आणि माझे स्वार्थी जीवन उद्ध्वस्त होईल. त्यानंतर डॉक्टरांनी नीलमला घरी नेण्याची परवानगी दिली. रात्रीचे जवळपास सात वाजले होते. मी माझ्या मुलीबद्दल पुन्हा पुन्हा विचार करतो की तिच्याकडे मोबाईल फोन नव्हता, म्हणून मला वाटलं आता तिच्या वाढदिवशी मी तिला मोबाईल भेट देईन. मला खूप आधीपासून तिला मोबाईल भेट द्यायचा होता, पण माझी बायको मला नेहमी म्हणायची की नको, रीमाला मोबाईलची गरज नाही. मात्र आजचे वातावरण चांगले नाही. तरुण मुलीच्या हातात फोन देण्याची काय गरज आहे? माझ्या पत्नीला त्या काळातील बिघडलेल्या परिस्थितीची भीती वाटत असे. तेव्हा कुठेतरी तिच्या मनात ही गोष्ट होती, जसे मी आपल्या आई वडिलांचे घर सोडले तसे आपल्या मुलीने आम्हाला सोडून जाऊ नये. आम्ही जे केलं तेच आमची मुलंही करणार नाहीत अशी भीती वाटत होती. आई वडिलांचे दुःख काय हे आपण स्वतः पालक झाल्यानंतरच लक्षात येते. म्हणूनच नीलमने मला फोन घेऊ दिला नाही. पण आता रीमाला फोनची नितांत गरज आहे असे मला वाटू लागले. फोन तिच्याकडे असता तर मला इतकी काळजी वाटली नसती. किमान जर उद्या आम्हाला हॉस्पिटलमध्ये वेळ लागला तर तिला फोन करून सांगू शकू की लेट होणार आहे, जेणेकरून तिने काळजी करू नये. आणि म्हणून मी वाटेत नीलमला सांगितले की या वाढदिवसाला मी रीमाला मोबाईल भेट देईन. माझे बोलणे ऐकून माझी आजारी पत्नी हसली आणि म्हणाली की आता ठीक आहे, ती तरुण आणि शहाणी आहे, आता तू तिला फोन दे आणि चांगला मुलगा शोध. मला माझ्या आयुष्यात ते हवे आहे. माझी निरोप द्यायची वेळ आली आहे. बायकोचे बोलणे ऐकून मला रडूच आले. मी म्हणालो, नीलम सावध राहा, तू फक्त रीमाचे लग्नच पाहणार नाही तर तिची मुलेही पाहणार आहेस. आणि आता आम्हाला एकत्र घालवायला बरीच वर्ष आहेत. मला माझी पत्नी गमावण्याची खूप भीती वाटत होती. माझ्या आयुष्यात नीलम आणि रीमाशिवाय काहीच नव्हते. मी त्या दोघांसाठी सर्व काही करायचो. त्यामुळे जेव्हा जेव्हा मला वाटले की नीलम काही काळासाठी पाहुणी आहे तेव्हा माझे हृदय थरथरते. आता मी तिला कठोरपणे फटकारले आणि अर्ध्या तासानंतर आम्ही दोघं घरी पोचलो. तेव्हा हे पाहून माझा जीव गेला. दाराला कुलूप होतं. मी नीलमला दवाखान्यात घेऊन गेलो तेव्हा कुलूप लावले. काही तासानंतर रीमा कॉलेजमधून परतणार होती आणि तिच्याकडे घराची चावी होती. पण माझी मुलगी घरी आली नाही तर मग ती गेली कुठे?
मी आजूबाजूच्या वस्तीचा दरवाजा ठोठावला आणि विचारले, पण सर्वांनी सांगितले की रीमा आज कॉलेजमधून परतली नाही. शेजारी म्हणाले की आम्हाला वाटले की ती आता तुमच्यासोबत हॉस्पिटलमध्ये असेल. नीलमचा आजार शेजाऱ्यांना माहिती होता. ते विचार करत होते की रीमाही माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये आहे. मुलगी अजून घरी पोहोचली नसल्याचे पाहून नीलमची प्रकृती ढासळू लागली. नीलमने माझा हात धरला आणि रीमा कुठे आहे ते शोधा म्हणत रडायला लागली. या शहरात आमचे कोणीही नाही. ती कॉलेजमधून थेट घरी येत असे. तिची कोणाशीही फारशी मैत्री नाही. मी नीलमला बसवले आणि म्हणाले, काळजी करू नकोस. मला माहिती आहे की ती कदाचित कोणत्या तरी कॉलेजच्या फ्रेंडसोबत गेली असेल. मी नीलम आणि तिच्या दोन मैत्रिणींना भेटलो, पत्ता विचारला आणि स्वतः शोधायला निघालो. पण नीलमला जिद्द होती की मी पण सोबत जाणार. आधी मी तिला आराम करायला सांगितले, पण तिचे अश्रू पाहून मी तिलाही गाडीत बसवलं आणि मग आम्ही रीमाला शोधण्यासाठी वळलो. रीमाच्या दोघी मैत्रिणींच्या घरी गेलो, पण दोघी म्हणाल्या की ती आमच्यासोबत कॉलेजमधून ग्रॅज्युएट झाली आहे. मग आमचे आणि तिचे रस्ते वेगवेगळे झाले आहे आणि ती घरी गेली. त्याला तिला घरी जावे लागले. ती कुठेही जाण्याबद्दल बोलली नाही. हे ऐकून माझ्या डोक्यातल्या शिरा दुखायला लागल्या. मी हाताने डोकं दाबलं आणि गाडीत बसलो. नीलम काय झालं विचारू लागली. रीमाच्या मैत्रिणी काय म्हणतायत? तिची अवस्था अशी नव्हती की मी तिला अशी वाईट बातमी सांगेन, पण मला करावे लागले म्हणून मी तिला सांगितले की ती कुठे आहे हे दोघांनाही माहिती नाही. हे ऐकून नीलम रडू लागली. तिची प्रकृती ढासळू लागली. तिला समजावून सांगा की ही रडण्याची वेळ नाही. तुझी तब्येत बिघडली तर रीमाला शोधण्याऐवजी मला दवाखान्यात जावे लागेल. माझे म्हणणे ऐकून तिने स्वतःला सावरले. मी इकडे तिकडे गाडी चालवली. मला समजत नव्हते कुठे जायचे. या शहरात आमचे कोण होते? इतक्यात दानिशचे फोन येऊ लागले. मी त्याला फोन लावला. ही वेळ कामाचं बोलायची नव्हती. मी माझ्या मुलीला शोधत होतो आणि तिची काळजी करत होतो. मी नंतर कॉलेज ते घरापर्यंत दोन तीन फेऱ्या केल्या, पण काही सापडलं नाही. आणि मग पुन्हा दानिशचा फोन वाजू लागला. मी फोन उचलला आणि कानाला लावला आणि म्हणालो, यार, मी मोठ्या संकटात आहे. माहीत नाही रीमा कुठे गेली. याबद्दल काहीच माहिती नाही. मी नंतर बोलेन. तो म्हणाला, काळजी करू नकोस, तू कुठे आहेस ते मला सांग आणि मी येईन आणि आम्ही एकत्र शोधू. असो, आज एक अतिशय सुंदर सोनेरी पक्षी सापडला.
करार चांगला आहे, तुझे पैसेही मी देईन. एक लाख रुपये आहेत ते. हे ऐकून मी स्तब्ध झालो, कारण मला आजपर्यंत इतके पैसे कधीच मिळाले नव्हते. पन्नास हजारापेक्षा जास्त माझा हिस्सा होता. मी त्याला माझे लोकेशन सांगितले आणि माझ्या घराजवळ बोलावले. नीलमही गाडीत हजर होती. सामान्य परिस्थितीत मी नीलमला दानिश सोबत कधीच भेटलो नव्हतं, पण त्यावेळी मजबुरी होती. शहाणपण आल्यावर नीलमने तोंडावर दुपट्टा घातला आणि तेच झाले. नमस्कार करून ती मागे फिरली. माझी पत्नी तितकीच उदात्त आणि आदरणीय स्त्री होती. तिने कधीही माझ्या कोणत्याही मित्राकडे येण्याचा प्रयत्न केला नव्हता. दानिश मला विचारू लागला की माझी मुलगी कुठे आहे? तुझी मुलगी कुठे गायब झाली आहे? आजपर्यंत दानिशने आणि माझ्यात एकमेकांच्या मुलाबद्दल कधीच बोलणे झाले नव्हते. दानिशला किती मुले आहेत हे मला माहीत नव्हते किंवा मला किती मुली आहेत हेही दानिशला माहीत नव्हते. मी त्याला सांगितले की माझ्या ना माझ्या मुलीचे नाव रीमा आणि ती अठरा वर्षाची आहे. ती कॉलेजमध्ये शिकते. मी हॉस्पिटलमध्ये होतो आणि बायकोला घरी आणले, पण ती रात्री घरी पोहोचली तेव्हा घराला कुलूप होते आणि ती कॉलेजमधून परतली नसल्याचे माझ्या लक्षात आले. माझा मित्र दानिश म्हणाला की आज माझ्या हातात सोनेरी पक्षी सापडला आहे. ती सुद्धा या कॉलेजची आहे ज्या कॉलेजचं नाव तू सांगत आहेस. आणि मग दानिशने त्याचा मोबाईल काढला आणि मला त्या मुलीचा फोटो दाखवला जिला त्याने कोट्यावर विकले आणि कोठ्यावर विकले आणि त्या बदल्यात दोन लाख रुपये घेऊन आला. पण हे चित्र पाहताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी दानिशची कॉलर पकडली आणि म्हणालो, ही माझी मुलगी रीमा आहे. कुठे विकली आहेस माझ्या मुलीला? माझं बोलणं ऐकून त्याला धक्काच बसला. तो म्हणाला, मला काय माहिती ही तुझी मुलगी आहे. मी तिला कॉलेजमधून एकटीच घरी परतताना पाहिले आणि मला जाणवले की ही खूप सुंदर मुलगी आहे. मी तिला कोठ कोठ्यावर नेऊन विकले तर मला चांगले पैसे मिळतील. आणि मी तिला कोठ्यावर नेले तेव्हा कमलाबाई त्या मुलीला पाहून वेड्या झाल्या आणि त्यांनी याचना करून मला दोन लाख रुपये दिले. मी दानिशच्या तोंडावर थप्पड मारले आणि म्हणालो, तू माझ्याच मुलीचा व्यापार केलास, तुला अजिबात लाज वाटत नाही. माझ्या कारमध्ये एक लाख रुपये पडले होते. दानिश म्हणाला की तू देखील त्याचा भाग घेतला आहे. आम्ही नेहमी इतरांच्या मुली विकल्या आहेत तेव्हा तुला दुखापत झाली नाही. आजच्या आधी या कामाची तुला लाज वाटली नाही. तुझी मुलगी आली तेव्हा तू माझ्यावर हात उचलत आहेस. त्याला राग येत होता आणि गाडीत बसलेली नीलम हे सगळं दृश्य पाहून खाली आली. तिच्या चेहऱ्यावरून दुपट्टा काढला होता. दानिशच्या डोळ्याकडे बघत ती उत्सुकतेने विचारत होती की काय झालं. जेव्हा त्याची नजर नीलमच्या चेहऱ्यावर पडली तेव्हा त्याला कळले की त्याने माझी मुलगी खरोखरच विकली आहे, कारण नीलम आणि रीमाचे रूप अगदी सारखेच होते. तो स्वतःच आश्चर्यचकित आणि काळजीत होता. त्याने मला काळजी करू नकोस असे सांगितले. आधी वहिनीला घरी सोडूया आणि मग कमलाबाईशी जाऊन बोलू. नीलम रागाने म्हणाली, मला सांगा काय होत आहे. आणि मग मी ते रहस्य उघड केले जे मी तिच्यापासून खूप दिवसांपासून लपवत होतो. मी तिला खरे डील काय आहे ते सांगितले आणि ती ऐकून थक्क झाली. माझ्याकडे तिरस्काराने बघत ती म्हणाली की तू नेहमीच वाईट गोष्टी करत आला आहेस. इतर लोकांच्या मुलींशी गैरवर्तन केले. नशिबाने आज आमच्या मुलीचेही तेच केले. मुलीचा बाप होऊन तू एवढा खाली कसा पडू शकतोस? आपण कधी विचार केला आहे की आपल्यालाही मुलगी आहे? अवैध पैसे कमवून तुम्हाला शांती मिळेल, सुख येईल असे तुला कसे वाटले? आपल्या आयुष्यात बघ, तुझे बाकीचे सगळे पैसे माझ्या उपचारावर खर्च झालेत. तुझ्या हराम कमाईमुळे हे सर्व होत आहे, हे तुला अजूनही समजले नाही. नीलम मला शिव्या देत होते आणि मी शर्मेने मान खाली घातली. मी रडत रडत नीलमची माफी मागू लागलो. तिने माझी मान पकडली आणि म्हणाली, मला माझी मुलगी परत हवी आहे. तुझ्यासारख्या माणसाला मी कधीच माफ करू शकत नाही. मोठ्या कष्टाने मी नीलमची काळजी घेतली आणि तिला घरी आणले. तिची प्रकृती खालावली होती. रीमाच्या काळजीने माझ्याही मनाला उधाण आले होते. ती अजूनही आई होती. मी तिला वचन दिले की मी रीमाला सुखरूप घरी आणीन आणि मग सरळ आपल्या मित्रासोबत कमलाबाईच्या कोठ्यावर पोहोचलो. आम्हाला पाहून ती हसून म्हणाली, कोणी नवीन मुलगी आणली आहे का? त्यानंतर दानिशला पाहून ती म्हणू लागली की तू मला सकाळी जी मुलगी दिली आहेस ती एक महान चमत्कार ठरली. हे ऐकून माझे मन विरून गेले. मी लगेच म्हणालो की आम्हाला ती मुलगी परत हवी आहे. तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. माझे बोलणे ऐकून कमलाबाईंनी माझ्याकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाल्या, तुला या कोट्या कोठ्याचे नियम माहीत आहेत का? मला माहीत नाही. एकदा मुलगी इथे आली की ती भिंती सोडू शकत नाही आणि मग ती सोन्याची चिडिया मी तिला कोणत्याही परिस्थितीत तुमच्या हाती देणार नाही. तिच्या आगमनाच्या एक तासानंतर तिची किती किंमत मिळाली आहे माहिती आहे का? ज्या खोलीत एकही मुलगी सापडली नाही त्या खोलीत एक अनमोल हिरा आहे. हा कोठा उजळून टाकणारा हिरा. माझ्या पायाखालची जमीन सरकत असताना कमलाबाई खूप आनंदी दिसत होत्या. दानेश कमलाबाईला म्हणू लागला की ती मुलगी आम्ही चुकून तुमच्या स्वाधीन केली आहे. आम्ही दुसरी मुलगी आणणार होतो, पण चुकून ती विकायला आणली. ती योगेशची मुलगी आहे. योगेशची बायको खूप आजारी आहे आणि ती कॅन्सरची पेशंट आहे आणि ती तिच्या मुलीसाठी रडत आहे. चुकून आम्ही आमची मुलगी तुमच्याकडे सोपवली हे लक्षण आहे. कृपया तुमचे पैसे परत घ्या आणि आमची मुलगी आम्हाला परत द्या. आधी कमलाबाई आश्चर्यचकित झाली. मग तिने माझी अवस्था पाहिली आणि ती म्हणाली की ती मुलगी तुमची आहे की दुसऱ्याची आहे काही फरक पडत नाही. आम्ही खरेदीदार आहोत आणि तुम्ही विश्वास ठेवणारे आणि आम्हाला देणारे आहात. मी पैसे दिले आहेत आणि मुलगी घराकडे आहे, म्हणून आता तिच्या परत येण्याबद्दल विसरून जा आणि आपल्या पत्नीचे सांत्वन करा. जसे इतर स्त्रिया आपल्या मुलींना विसरतात, तुमच्या बायकोला तिच्या मुलीलाही विसरायला सांगा. रीमा तिच्या घरात आहे हे ऐकून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळले होते. मी रागाने उभा राहिलो आणि म्हणालो, कमलाबाई, थेट माझी मुलगी मला परत करा, नाहीतर या कोठ्याचे काय होईल ते पहा. रागाच्या भरात मी खिशातून पिस्तूल काढले आणि कमलाबाईच्या कपाळावर लावले.
त्यामुळे मी संधीचा फायदा घेत आमच्या मुलीला ताबडतोब येथे बोलावले, नाहीतर तुम्हाला मारून टाकेन असे म्हणत तिला लक्ष्य केले. माझे म्हणणे ऐकून तिने मोलकरणीला खून केली आणि काही वेळाने मोलकरीण धावत येऊन म्हणाली, या मुलीने स्वतःची नस कापली आहे, ग्राहकही चिंतेत उभा आहे आणि मुलगी खोलीत बेशुद्ध अवस्थेत पडून आहे आणि आजूबाजूला रक्त सांडलेले आहे. हे ऐकून मी धावत आत गेलो आणि पाहिले तर माझी मुलगी जमिनीवर रक्तबंबाळ अवस्थेत पडली होती. आपली इज्जत एवढी गमावण्यापेक्षा जीव देणे तिला योग्य वाटले. मी तिला माझ्या मांडीवर घेऊन बाहेर पडलो आणि कमलाबाईची काळजी दानिशने घेतली होती. मी तिला गाडीत बसून दवाखान्यात नेले आणि मग तिथे मोठ्या कष्टाने उपचार सुरू झाले. हे आत्महत्येचे प्रकरण होते, त्यामुळे कोणी हात लावत नव्हते. पण मी भीक मागितली आणि मग कुठेतरी जाऊन तिच्यावर उपचार करू लागलो. मग ती शुद्धीवर आली आणि मी तिला माझ्या छातीला मिठी मारली आणि ती रडू लागली. मी तिला धीर दिला आणि नीलमच्या घरी घेऊन गेलो. तेव्हा नीलमने आपल्या मुलीला मिठी मारली आणि रडू लागली. आई मुलगी एकत्र अश्रू ढाळत होते आणि मी गुन्हेगारासारखा माझं डोकं टेकवलं. मी दरवाजाच्या मागे उभा होतो. मला माहिती होतं की आता माझी बायको माझ्यावर कधीच प्रेम करणार नाही आणि तिचा माझ्यावर कधीच विश्वास बसणार नाही. माझ्या मुलीला त्या कोठ्यावर पाहून मी उद्ध्वस्त झालो आणि मला कळले की मी आजवर इतर लोकांना किती वेदना दिल्या आहेत. माझ्या मुलीला काही कळले नाही आणि माझी पत्नी तिच्यासमोर काही बोलली नाही. पण जेव्हा ती परत आली तेव्हा मी ती खूप रागावली आणि म्हणाली, मला तुझे तोंड बघायचे नाही आणि मला हराम कमावण्याची गरज नाही. तू इथून जाऊ शकतोस आणि जर तू नाही गेलास तर मी माझ्या मुलीला घेऊन जाईन. मी माझ्या पत्नीच्या पायाजवळ बसलो आणि म्हणालो की माझ्याकडून चूक झाली आहे, मला माफ कर. ती म्हणाली, तू गुन्हा केला आहेस. तुमच्या स्वतःच्या मुलीचा विचार आला तर असहाय्य होत आहात. आजपर्यंत तुमच्या गुन्ह्यामुळे किती पालक दुखावले गेले, किती लोकांच्या वाईट प्रार्थना आपल्या मागे आहेत. हे सर्व केल्यानंतर मी बरी होईन असे तुला वाटते? किती पालकांचे शाप आम्हाला मिळाले हे तुम्ही सांगू शकाल का, ज्याने आपल्या जीवनातील शांतता दूर केली आहे? जेव्हा मी तुझ्याशी लग्न केले किती प्रेमाने एकमेकांसोबत राहायचो. देवाने आमच्या खुशीत मुलगीही ठेवली होती, पण तुम्ही देवाचे आभार मानले नाहीत, पापाच्या मार्गावर चाललात. मी तुला नेहमी सांगितले की चूक करू नकोस, पण तरीही तू असे पाप केलेस ज्याची परतफेड कधीच होणार नाही. की तुझ्या पापांमुळे माझ्या मुलीलाही खूप त्रास सहन करावा लागला, म्हणून तू आम्हाला सोडून निघून जा. नीलम खूप रडत होती आणि मी तिच्या पायाजवळ बसलो आणि म्हणालो, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, पण मी वचन देतो की आता मी असं काही करणार नाही. मला माझ्या चुकीबद्दल पश्चाताप झाला. माझी बायको मला काहीच बोलली नाही आणि ती उठून रीमाच्या खोलीत गेली. आम्ही दोघे एकाच घरात अनोळखीसारखे राहू लागलो, पण मला हे चुकीचे काम आता करायचे नव्हते. मी मेहनत करू लागलो. नीलमची तब्येत हळूहळू सुधारू लागली. डॉक्टरांनी सांगितले की तिचा कर्करोग नाहीसा झाला आहे.
आणि काही वेळात ती पूर्णपणे बरी होईल, ती ठीक होईल. आम्ही आमच्या मुलीचे लग्नही चांगल्या घरात करून दिले होते. काही वर्षांनी नीलमने मला माफ केले, पण सत्य हे आहे की आजही मला माझ्या पापांचा पश्चाताप होतो. मी माझ्या मुलीसाठी वेड्यासारखी धावत असतानाची ती रात्र मी कधीही विसरू शकत नाही. आणि जेव्हा मी तिला कमलाबाईच्या कोठ्यात पाहिलं तेव्हा मला असं वाटलं की मी कायमचा मातीत गाडला गेलो आहे. माझ्या मुलीला एवढ्या वाईट ठिकाणी पाहून माझा आत्मा उद्ध्वस्त झाला आणि मला त्यावेळी जाणवले की आजपर्यंत मी इतर लोकांवर किती अन्याय केला होता. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बटन दाबा जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. धन्यवाद.